नमस्कार मैत्रिणींनो, माझ्यातले मी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजही मी एका कविता स्पर्धेची माहिती सांगण्यासाठी इथे आलेली आहे. तर ही एक ऑनलाईन काव्य वाचन स्पर्धा आहे. तर ती भरवली आयोजित केलेली आहे ती मावळा विद्यार्थी संघटना स व संवेदना बहुउद्देशीय संस्था अमरावती, तर यांनी ही स्पर्धा भरवलेली आहे, ऑनलाईन काव्य वाचन स्पर्धा. तर यामध्ये वयाचं कुठलंही बंधन नाही आहे आणि हे रोख रोख रक्कम स्वरूपात त्यांचेही बक्षीससुद्धा या स्पर्धेसाठी आहेत. तर पहिल्या क्रमांकाचं बक्षीस हे तीन हजार रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये आणि तिसऱ्या क्रमांकासाठी एक हजार रुपये असं बक्षिसाचं स्वरूप आहे. आणि तुम्हाला तुमची कविता पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या अगोदर पाठवून द्यायची आहे त्यांना. त्यांनी दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचे आहे. या कवितेसाठी प्रवेश शुल्क शंभर रुपये आकारला जाणार आहे. तर तुम्ही कविता व्हॉट्सअप नंबरला पाठवायचे, तो number eight triple nine one six nine zero nine zero, eight triple nine one six nine zero nine zero या नंबरवर कविता व्हॉट्सअप करायची किंवा टेलिग्राम करायची आणि फी भरल्याचं स्क्रीनशॉट तो सुद्धा या नंबरला व्हॉट्सअप करायचा आहे. तर त्यांना कविता ही स्वरचित हवी आहे. तर स्वरचित कविता ही पाच मिनटाचा त्याचा व्हिडिओ बनवायचा आहे. मोबाईल फोन आडवा ठेवून तुम्ही तुमचा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा स्वरचित कवितेचा पाच मिनटं, विषयाचं कुठलंही बंधन नाही आहे. तर तसा तो मोबाईल आडवा धरून रेकॉर्ड केलेला त्यांना व्हिडिओ हवा आहे. स्वरचित कविता, विषयाचं कुठलंही बंधन नाही आहे. तसेच स्पर्धेमध्ये काही फेरबदल असतील तर ते त्याचे अधिकार सगळे आयोजकांकडे असतील आणि परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असेल. तर बक्षीसपात्र कवितेला रोख रक्कम आणि त्यांच्या आगामी होणाऱ्या संवेदना बहुउद्देशीय संस्थेच्या दुसऱ्या सातपुडा मराठी साहित्य संमेलनात विजेत्यांना स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरवसुद्धा करण्यात येणार आहे. तर अशी ही ऑनलाईन काव्यस्पर्धा आहे, काव्य वाचन स्पर्धा. त्यामध्ये तुमची स्वरचित कविता पाठवून द्यायची आणि क त्या त्या स्पर्धेसाठी तीन तीन क्रमांक ते जाहीर करणार आहेत, तीन विजेते. तर ते बक्षिसाची रक्कम चांगली असल्यामुळे की जे रोख रक्कम आहे तर त्यानुसार तुम्ही कविता लिहा. जी कविता खरंच उत्कृष्ट आणि त्या कवितेचा आशय सुंदर असेल, ती कविता वाचकांना आकर्षित करणारी असेल आणि कवितेचा आशय सुंदर आणि दर्जा, शैली, शुद्ध लेखन, व्याकरण हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन एक छान अशी कविता लिहा. जास्त छोटी पण नाही, जास्त मोठी पण नाही, तर मिनिमम एका शब्दामध्ये लिहा की जी व्यवस्थित म्हणजे या बक्षीसपात्र बक्षिसाचं स्वरूप बघता त्या स्वरूपाची ती कविता असेल आणि ती स्पर्धेसाठी ग्राह्य धरली जाईल. तर स्वरचित कविता पाठवून द्या. विषयाचं बंधन नाही, त्यामुळे कोणत्या विषयावर तुम्ही कविता लिहू शकता. तर अधिक माहिती तुम्हासाठी तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करायचा असेल तर ते संस्थेचे अध्यक्ष आहेत ते सुयोग म अध्यक्ष आहेत ते सुयोग मंदाताई राजने राजनेकर, सुयोग मंदाताई राजनेकर यांचा नंबर आणि नाव मी पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये देते. Eight triple nine one six nine zero nine zero, eight triple nine one six nine zero nine zero या नंबरवर तुम्ही संपर्क करा. याच नंबरवर कविता व्हॉट्सअप करायची आणि तुम्ही फी भरलेली शंभर रुपये फी चार्जेस आहेत त्याचा स्क्रीनशॉटसुद्धा याच व्हॉट्सअप नंबरवर त्यांना पाठवून द्यायचा आहे. तर ऑल the best writers. छान कविता लिहा आणि या स्पर्धेमध्ये भाग घ्या भाग घ्या जास्तीत संख्येने भाग घ्या आणि एक उत्कृष्ट कविता त्यांना पाठवून द्या. धन्यवाद. आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला पटकन वेळेच्या आत तुम्हाला तो दिसेल. त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.